का हो? जराशी कणिक भिजून दोन चार पोळ्या टाका ना हो, माई लई कंबर दुखून राहिली ना. एवढं मोठं सारवत आणलं ना मी. जा ना थोडीशी, आता लेकरं येईन शाळेतून, थोडीशी कणिक भिजवा चार पाच पोळ्याची आणि टाकून घ्या चार पाच पोळ्या जराशा. माई लईच कंबर दुखून राहिली आता.
अरे वा, जमलं मग, मला आज पोळ्या टाकायला भेटन. कांदे गिंदे कापायचे आहे का?
काहीच नाही कापायचं आहे. तुम्हाला एवढ्या वर्षापासून मी शिकून राहिली तर एक पोळी तिकडं लाटता, एक पोळी इकडं लाटता, एक कोणता तिकडं काढता. जा थोडंसं करा.
पोळ्या लाटू ना? किती करायच्या? सात का आठ? तू किती खाशील?
मी 10 खाईन.
मी पाच खाईन. बरं, लाटतो मग पोळ्या मी, हां?
हो, लाटून घ्या.
तू सारव तोपर्यंत.
हो, जा लवकर. लेकरं येईन अजून.
तू सारव ना सारव. कांदे कापायचे आहे काय? वांगे कापायचे आहे. वांगे कापतो आणि कांदे कापून ठेवतो आणि मिरची बी. चटणी करू काय? तू बस, बस ना बस. तू बस तर तिथं, मी करतो ना, पोळ्या टाकतो, भाजी करतो. आता झाडझूड केली. तू सारून टाक, सारून टाक, टेन्शन नको घेऊ. कणिक फक्त पतली झाली म्हणजे बोंबलजो नको मग, नाही तर म्हणशील. टाकतो ना. तू संध्याकाळच्या पोळ्या करत जाय, मी सकाळचा स्वयंपाक करत जाईन. जमते ना, दोघांचं होते ना, मस्त. तू काळजीची टेन्शन घेतं, फक्त भाजी थोडीशी तिखट होईल. मसाला गिसाला. थांब, तिथंच थांब थोडीशी. तेलाच्या खाशील पोळ्या का बिना तेलाच्या बनवू? तेलाच्या पाहिजे ना? थांब, तेलाच्या बनवतो. मला माहीत आहे तुला तेलाच्याच आवडते म्हणून. हा? तेलाच्या खाशील ना? बोलतो तिकडून.
हो.
तेलाच्या खाशील ना पोळ्या?
चांगल्या तेलाच्या आणि जाड्या जाड्या करजा, नरम नरम. कडक खाणार नाही, माझ्या दाताकडून चावत नाही, तर माझी दाढ दुखून राहिली.
इकडून, इकडून. म्हणजे तेलाच्या खाशील तू? तेलाचे टाकतो.
चांगल्या जाड्या जाड्या बनव जा. का हो, कणिक जास्त नाही झाली काय? काय म्हणतो, तुम्ही कणिक गिन भिजून राहिले, पण त्याच्यात थोडीशी कणिकमध्ये तेल टाकून चुरजा म्हटलं. तेल टाकून चुरलं का फुलके मस्त कसे, गॅसवरचे फुलके असे नरम नरम मस्त फुगत असते, मस्त असे नरम नरम मऊसर होत असते.
म्हणजे तुला फुलके पाहिजे?
हा, मला फुलके पाहिजे.
आता जशा बनवून तशा कडक बनवून मी मग.
नाही, कडक नाही, जाड्या जुड्या नाही पाहिजे मला, मस्त फुलके बनवून पाहिजे, तर मी खाईन.
म्हणजे दुपड्या पाहिजे, तेल लावून पाहिजे चांगल्या.
तेल लावून नाही, फुलक्याले तेल नसते लावत, कणकीतच तेल टाका लागते चुरू चुरू मस्त.
गोल नाही आल्या तर मग पोळ्या?
अशी.
का हो, एवढ्या 15 वर्षापासून मी शिकून राहिली तुम्हाला, अशा कशा गोल नाही येणार पोळ्या? सारे कणिक खाली सांडून राहिले, तेच कणिक घेऊन राहिले चुराले. हाय हाय, तेवढ्याले गोयच्या गोय खाली सांडून राहिले हो तुम्ही. बरोबर. हं? बरोबर हे करा ना, बरोबर चुरा ना बापा.
आता जशी भिजवत तशी भिजवतो, कलकल नको करू.
माझे हात भरले आहे म्हणून तुम्हाला किती दिवसची भिजवणं शिकून राहिली मी कणिक. पुरे माझ्या शेणानं हात भरले आहे.
सांडून राहिली तर मग मी काय करू आता?
हे पाय हाय, चला मी जातो आता. मी तिकडलं सारवतो, तोपर्यंत तुम्ही व्यवस्थित मस्त फुलके टाकून घ्या.
म्हणजे आताच आता जेवतो काय?
हा, मी हात धुतल्याबरोबर माझ्या सडा सारवण व्हायचं आहे ना थोडंसं.
भाजी व्हायची आहे, भात करतो.
नाही हो, तुम्ही तर कणिक भिजवता नाही, बंद अंग हलवता हो बापा. एवढं अंग हलते का तुमचं? बंद अंगच हलवून राहिले तुम्ही तर.
जशा पोळ्या होते तशा करतो मी आता.
पाणी घ्या, थोडंसं पाणी घ्या, पाणी घ्या. बस, चुरा चांगलं त्याले करा त्याचा काला मस्त. असं हातानं काला कसा करता, असा असा आ?
तुले म्हटलं ना, जशा पाहिजे पोळ्या तशा खा लागल. म्हणजे तेलाच्या पाहिजे तुले? तेलाच्या पोळ्याला किती वेळ लागते? भल्ली हुशार आहे तू तर. तुला पहिलेच म्हटलं मी सकाळचा स्वयंपाक मी करत जाईन, संध्याकाळचा स्वयंपाक तू करत जाय. मग तू काय टेन्शन घेतं? मी आहे ना, मी करून राहिलो ना. मग तुझा ना कामं करणं तिकडले, तू तेवढं ते सारून टाक, झाडझूड कर, मी स्वयंपाक करतो. भाजी झालीच आहे, वरण झालंच आहे, भातही झालाच आहे. ते लसूण फक्त काढण्याचं राहिलं, लसूण लसूण काढण्याचं राहिलं बस. तर डोकं भलं खाजून राहिलं इथं बराबर. थोडंसं डोक्यात काय गेलं तर समजत नाही, डोकं खाजून राहिलं पूर्ण. काय ना डोक्यात काय केलं तर थोडीशी पाहत नाही कमा तरी आणि तिकून डोकं खाजून राहिलं नाही इथं पूर्ण. जा जा, काम करतो जा. ऐकशील तेव्हा ना, ऐकशील तेव्हा ना तू आपले कामं बराबर पाहिजे, आपले कामं बराबर आले तर.
तशी हुशार आहे ना तू, तशी हुशार आहे. चला जाऊ दे, तू अर्धे काम करत जा, अर्धे मी करत जाईल. बात का मग लवकर काम होते दोघाचे. मग सकाळी उठले का सहा टाकत जाय आणि हे करत जाय, झाडझूड करत जाय, भांडे घासत जाय. मी स्वयंपाक करतो, भाजी पोळ्या बस. रात्री कांदा चिरून ठेवला, सकाळी कामी येते. त्यामुळे.